आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या क्वेश्चन्स अँड क्वेश्चन्स या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकाल त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि शब्द पाठ करण्यासाठी सरावाची गरज असते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Question, QUESTIONS, questions म्हणजे प्रश्न. फ्रॉट, FRAUGHT, fraught म्हणजे तणावपूर्ण किंवा संकटांनी भरलेला. मोमेंट, MOMENT, moment म्हणजे क्षण किंवा वेळ. Poll monitor, POLL, poll, MONITOR, monitor, poll monitor म्हणजे निवडणूक नियंत्रण संस्था. Consistently, CONSISTENTLY, consistently म्हणजे सातत्याने. रँक्ड, RANKED, रँक्ड म्हणजे स्थान मिळवलेले. ट्रस्टेड, TRUSTED, trusted म्हणजे विश्वासार्ह. Institutions, INSTITUTIONS, institutions म्हणजे संस्था. स्टॉर्म, STORM, storm म्हणजे वादळ किंवा खळबळ. ॲक्युजेशन्स, ACCUSATIONS, ॲक्युजेशन्स म्हणजे आरोप. लेव्हल्ड, LEVELLED, levelled म्हणजे केलेले किंवा लावलेले. येथे या आर्टिकलनुसार लेव्हल्ड या शब्दाचा अर्थ आरोप केलेले किंवा आरोप लावलेले असा होतो. Opposition, OPPOSITION, opposition म्हणजे विरोधक पक्ष. अर्लियर, EARLIER, earlier म्हणजे पूर्वी. रिसेंटली, RECENTLY, recently म्हणजे अलीकडे. Allegations, ALLEGATIONS, allegations म्हणजे आरोप. एव्हिडंटली, EVIDENTLY, evidently म्हणजे स्पष्टपणे. स्टेम, STEM, stem म्हणजे उत्पन्न होणे किंवा निर्माण होणे. Stolen election, STOLEN, stolen, ELECTION, election, stolen election म्हणजे चोरीची निवडणूक. येथे स्टोलन या शब्दाचा अर्थ चोरी असा होतो. Centrepiece, CENTREPIECE, centrepiece म्हणजे मुख्य आधार किंवा केंद्रबिंदू. कॅम्पेन, CAMPAIGN, campaign म्हणजे प्रचार मोहीम. Upcoming election, UPCOMING, upcoming, ELECTION, election, upcoming election म्हणजे येणारी निवडणूक. बिगन, BEGUN, begun म्हणजे सुरू केलेले. BEGIN, begin हे V1 आहे.
BEGAN, began हे V2 आहे आणि बिगन हे V3 आहे. Controversy, CONTROVERSY, controversy म्हणजे वाद किंवा वादग्रस्तता. स्पेशल, SPECIAL, special म्हणजे विशेष. इंटेन्सिव्ह, INTENSIVE, intensive म्हणजे सखोल किंवा तीव्र. Revision, REVISION, revision म्हणजे पुनरावलोकन किंवा सुधारणा. Electoral rolls, ELECTORAL, electoral, ROLLS, rolls, electoral rolls म्हणजे मतदार यादी. स्पार्क, SPARKED, sparked म्हणजे उद्भवले किंवा पेटवले. जेन्युइन, GENUINE, genuine म्हणजे खरी किंवा खरीखुरी. फिअर, FEAR, fear म्हणजे भीती. Wide spread, WIDESPREAD, wide spread म्हणजे व्यापक किंवा मोठ्या प्रमाणावर. डिसएनफ्रांचाइजमेंट, DISENFRANCHISEMENT, disenfranchisement म्हणजे मतदान हक्क हिरावून घेणे. Because, BECAUSE, because म्हणजे कारण. कंडक्टेड, CONDUCTED, conducted म्हणजे केलेले किंवा राबवलेले. शिफ्ट्स, SHIFTS, shifts म्हणजे हलवते किंवा बदलते. बर्डन, BURDEN, burden म्हणजे ओझे किंवा जबाबदारी. सीम्स, SEEMS, seems म्हणजे दिसते किंवा भासत आहे. एक्सरसाइज, EXERCISE, exercise म्हणजे प्रक्रिया किंवा उपक्रम. एक्सक्लुजन, EXCLUSION, exclusion म्हणजे वगळणे. इन्क्लुजन, INCLUSION, inclusion म्हणजे समावेश. एक्सक्लुजन आणि इन्क्लुजन हे दोन शब्द एकमेकांचे अपोजिट वर्ड्स आहेत. अगेन्स्ट, AGAINST, against म्हणजे विरोधात. बॅकड्रॉप, BACKDROP, backdrop म्हणजे पार्श्वभूमी. कमिशन, COMMISSION, commission म्हणजे आयोग. हेल्ड, HELD, held म्हणजे घेतलेले किंवा आयोजित केलेले. Press conference, PRESS, press, CONFERENCE, conference, press conference म्हणजे पत्रकार परिषद. बीड, BID, Bid म्हणजे प्रयत्न. बीड या शब्दाचा अर्थ जास्त करून बोली किंवा लिलावात केलेली मागणी असा वापरला जातो. ॲड्रेस्ड, ADDRESSED, addressed म्हणजे उत्तर दिले किंवा सामोरे गेले. डक, DUCKED, ducked म्हणजे टाळले. डक हा शब्द तुम्ही जास्त करून क्रिकेटमध्ये ऐकलेला असेल. बॅट्समॅनने बॉल मारण्यापासून टाळला असे सांगण्यासाठी डक शब्दाचा वापर केला जातो. स्टोनवॉल्ड, STONEWALLED, स्टोनवॉल्ड म्हणजे अडथळा आणला किंवा उत्तर देण्यास नकार दिला. ऑदर्स, OTHERS, others म्हणजे इतरांना. ॲझ्युमिंग, ASSUMING, ॲझ्युमिंग म्हणजे घेतले किंवा स्वीकारले. पॉलिटिकली, POLITICALLY, politically म्हणजे राजकीय पद्धतीने. ॲडव्हर्सेरियल tone, ADVERSARIAL, ॲडव्हर्सेरियल, TONE tone, ॲडव्हर्सेरियल tone म्हणजे विरोधी स्वर. इम्प्रेशन, IMPRESSION, impression म्हणजे छाप किंवा भास. Thin skinned, THIN thin, SKINNED skin, thin skinned म्हणजे संवेदनशील किंवा टीका सहन न करणारे. डीलिंग, DEALING, dealing म्हणजे हाताळणे. क्रिटिसिझम, CRITICISM, criticism म्हणजे टीका. नॉच्ड, NOTCHED, notched म्हणजे मिळवले किंवा साध्य केले. गोल्स, GOALS, goals म्हणजे उद्दिष्टे. इस्टॅब्लिश्ड, ESTABLISHED, established म्हणजे प्रस्थापित किंवा निश्चित केलेले. ड्यू, DUE, due म्हणजे योग्य किंवा नियोजित. प्रोसेस, PROCESS, process म्हणजे प्रक्रिया. फ्रॉड्युलंट, FRAUDULENT, fraudulent म्हणजे फसवणुकीचे. मॉनिटर, MONITOR, monitor म्हणजे देखरेख करणारा किंवा पर्यवेक्षक. नेसेसरीली, NECESSARILY, necessarily म्हणजे अपरिहार्यपणे किंवा अनिवार्यपणे. कन्सिडरेशन्स, CONSIDERATIONS, considerations म्हणजे बाबींचा विचार. प्रायव्हसी, PRIVACY, privacy म्हणजे खाजगीपणा. ट्रान्सपरन्सी, TRANSPARENCY, transparency म्हणजे पारदर्शकता. कॉन्स्पिरसी, CONSPIRACY, conspiracy म्हणजे कट किंवा कारस्थान.
Collusion, COLLUSION, collusion म्हणजे संगनमत. Between, BETWEEN, between म्हणजे दरम्यान. Layered, LAYERED, layered म्हणजे स्तरबद्ध. Several, SEVERAL, several म्हणजे अनेक. Suspension, SUSPENSION, suspension म्हणजे निलंबन किंवा थांबवणे. Disbelief, DISBELIEF, disbelief म्हणजे अविश्वास. ऑनगोईंग, ONGOING, ongoing म्हणजे सुरू असलेला. सिरीज, SERIES, series म्हणजे मालिका. रेज्ड, RAISED, raised म्हणजे उचलले किंवा मांडले. लेजिटिमेट, LEGITIMATE, legitimate म्हणजे योग्य किंवा वैध. अर्जंटली, URGENTLY, urgently म्हणजे तातडीने. इंटरव्हीन्ड, INTERVENED, intervened म्हणजे हस्तक्षेप केला. अपहोल्डिंग, UPHOLDING, upholding म्हणजे मान्यता दिली किंवा कायम ठेवले. नजिंग, NUDGING, nudging म्हणजे ढकलले किंवा सूचित केले. Draft rolls, DRAFT, draft, ROLLS, rolls, draft rolls म्हणजे प्राथमिक मतदार यादी. फेज, PHASE, phase म्हणजे टप्पा. रिझन्स, REASONS, reasons म्हणजे कारणे. डिलिशन्स, DELETIONS, deletions म्हणजे वगळणे किंवा नावे काढणे. डायरेक्शन, DIRECTION, direction म्हणजे मार्गदर्शन. रिपोर्टेडली, REPORTEDLY, reportedly म्हणजे कथितरित्या किंवा असे सांगितले जाते. कन्सिडर, CONSIDER, consider म्हणजे विचार करणे. इन्फॉर्मल, INFORMAL, informal म्हणजे अनौपचारिक. अमिड, AMID, amid म्हणजे दरम्यान. स्क्रॅम्बल, SCRAMBLE, scramble म्हणजे धडपड किंवा गडबड. रिलेटिव्हली, RELATIVELY, relatively म्हणजे तुलनेने. हार्टनिंग, HEARTENING, heartening म्हणजे आनंददायी किंवा दिलासा देणारे. Controversies, CONTROVERSIES, controversies म्हणजे वादग्रस्त बाबी. सॅलियंट, SALIENT, salient म्हणजे ठळक किंवा महत्त्वाचे.
Inward looking, INWARD, inward, LOOKING, looking, inward looking म्हणजे आतल्या गोष्टीकडे पाहणारे. वेनिंग, WANING, वेनिंग म्हणजे कमी होणे किंवा ओसरत जाणे. मीडिएटिंग, MEDIATING, mediating म्हणजे मध्यस्थी करणाऱ्या. रायझिंग, RISING, rising म्हणजे वाढणारे. रेकग्नाइज, RECOGNIZE, recognise म्हणजे ओळखणे किंवा मान्य करणे. क्रुशियल, CRUCIAL, crucial म्हणजे अत्यंत महत्त्वाचे. इंडिपेंडंट, INDEPENDENT, independent म्हणजे स्वायत्त. फॉरवर्ड, FORWARD, forward म्हणजे पुढे. सेन्स, SENSE, sense म्हणजे भान किंवा जाणीव. रिस्पॉन्सिबिलिटी, RESPONSIBILITY, responsibility म्हणजे जबाबदारी. इम्पॉर्टंटली, IMPORTANTLY, importantly म्हणजे विशेष. ह्युमिलिटी, HUMILITY, humility म्हणजे नम्रता. कन्व्हिक्शन, CONVICTION, conviction म्हणजे ठाम विश्वास. कॉन्स्टिट्यूशनल, CONSTITUTIONAL, constitutional म्हणजे घटनात्मक. ऑथॉरिटी, AUTHORITY, authority म्हणजे प्राधिकरण किंवा सत्ता. ऑफिशियल्स, OFFICIALS, officials म्हणजे अधिकारी. धन्यवाद.